नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एक खळबळजनक आणि हृदयद्रावक घटना. डांभुर्णी शिवारात भीषण घटना. बिबट्याच्या हल्ल्यात 2 वर्षीय चिमुरडीचा मृत्यू, परिसरात भीतीचं वातावरण. सविस्तर माहिती अशी आहे. 17 एप्रिल यावल तालुक्यातील डांभुर्णी शिवारात बुधवारी पहाटेच्या सुमारास घडलेल्या एका दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. मेंढपाळ कुटुंबातील अवघ्या 2 वर्षाच्या बालिका बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली. या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकांत तीव्र संताप व्यक्त होत आहे. डांभुर्णी शिवारातील गेल्या काही दिवसापासून मेंढपाळाची काही कुटुंबे वास्तव्यास आहेत. रात्रीच्या वेळी घरापासून दूर असलेल्या शेतात असलेल्या झोपडीत ही कुटुंब विश्रांती घेत होती. त्या झोपडीत रत्नाबाई सतीश रुपनर ही 2 वर्षाची बालिका आपल्या आईजवळ झोपली होती. याच वेळी अचानक बिबट्याने त्या झोपडीमध्ये प्रवेश करत बालिकेवर झडप घेतली. बिबट्याने रत्नाबाईला उचलून जवळच्या केळीच्या बागेत नेलं आणि काही वेळात तिचा मृत्यू झाला. काही वेळाने पालकांनी बालिकेच्या अनुपस्थित जाणीव होताच शोधाशोध सुरू केली. अखेर काही अंतरावर बालिकेचा मृतदेह अत्यंत हलहल अवस्थेत आढळून आला. तिच्या शरीरावर बिबट्याच्या हल्ल्याचे स्पष्ट खुणा दिसत होत्या. वन विभागाची तात्काळ कारवाईने घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी पंचनामा केला असून परिसरात पिंजरा लावण्याचा प्रक्रिया सुरू करण्यात आली. वन विभागाने बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी कॅमेरेही बसवले. स्थानिक नागरिकांत संताप, बंदोबस्ताची मागणी. ही काही दिवसातील दुसरी अशी घटना असून यापूर्वी किनगाव परिसरात एका बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. या वारंवार होणाऱ्या घटनामुळे स्थानिक शेतकरी आणि रहिवासी अत्यंत अस्वस्थ झाले आहेत. त्यांनी वन विभागाकडे बिबट्याच्या तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर प्रशासनाकडून पीडित कुटुंबाला मदतीचे आश्वासन देण्यात आलं आहे. स्थानिक पोलीस आणि तहसील प्रशासनाने घटनास्थळी भेट दिली असून परिस्थितीचा आढावा घेतला. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या बातम्या मराठीत आणि सत्य स्वरूपात ऐकायच्या असतील तर नक्की आरोग्य दूत न्यूजला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.